देणगी दिली. आपले सुरेंद्र टोपले सर आहेत, अ, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम अ, मुंबई, त्यांनी स्वतः अ, देणगी दिलेली आहे विटांची वगैरे. इथे बोर्ड लावलेला आहे. हे सर्व स अ, श्रमदानातून किंवा आर्थिक मदतीतून झालेलं आहे.
हो, खूप छान,
आमच्या संस्थेचे अध्यक्ष संस्थापक श्री संदीप साठे आहेत, त्यांच्या या कल्पनेतून हा प्र प्रयोग साकारलेला आहे. आणि जास्तीत जास्त आम्ही न ज्याचं याचं श्रेय जर द्यायचं म्हटलं तर आपल्या विक्रमगड तालुक्यातील सुनील भुसारा मेजर आहेत, त्यांनी असं ठरवलं की मी स्वतः पोलीस झालो तर माझ्या बांधवांनी का होऊ नये, हे त्याचं ध्येय होतं आणि त्यांनी जास्त पुढाकार घेऊन हे सर्व अरेंज केलं. अ, त्यानंतर अ, आपल्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष रवींद्र महाकाळ आहेत, अ, स- स- जल गवळी सर आहेत, तुषार सर आपल्याला हे स्वतः नाश्ता देत आहेत. अशा प्रकारे एकमेकाच्या सहकार्यातून आम्ही हा प्रकल्प राबवत आहोत.
खूप छान. मला एक सर सांगा की या ठिकाणी आपले विद्यार्थी जाते, यांच्याकडून काय फी वगैरे काय आकारणी आकारणी केली जाते का?
आम्ही या मुलांकडून कुठल्या प्रकारची फी घे घेत नाहीत. त्यांना आमच्यातर्फे फक्त सकाळचा नाश्ता दिला जातो.
अच्छा. एकंदरीत विचार करता खूप सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सामाजिक कार्य होताना बघताय. आणि
ते घाटा घाटाळचं नाव घ्यायचं आहे मला.
एक मिनिट, अजून आपल्याला या ठिकाणी हा जो उपक्रम आपण आप सुरू केला या ठिकाणी कोणी मदत केली आपल्याला, कोण कोण दानशूर व्यक्तीने मदत केलेली आहे याबद्दल काय माहिती देऊ शकाल का?
देवीची रामाची. हां, आपल्याला अ, या पालघर जिल्ह्यातून हा प्रकल्प असल्यामुळे हे बहुतेक लांब लांबच्या मुली आहेत, जव्हारच्या आहेत, मोखाड्याच्या काही मुली आहेत. ह्यामध्ये मुलींना रान जा जाण्यायेण्याचा खर्च भाव पेलवत नाही म्हणून अ, तुकाराम घाटाळ सवादा यांनी त्यांचं स्वतःचं राहतं घर दिलेलं आहे आणि तिथे चार पाच मुली राहतात, त्या स्वतः जाऊन येऊन करतात.
अच्छा.
त्यांचाही या कार्याला सहभाग लाभलेला आहे. त्याचप्रमाणे अ, आपले वलकर डॉक्टर यांनीसुद्धा येथे भेट देऊन त्यांनी आर्थिक मदत केलेली आहे. असे अनेक दात्यातून हा प्रकल्प सुरू आहे. धन्यवाद.
थोडक्यात समाजातील अनेक व्यक्तींनी हा प्रकल्प आहे, हा हा जी योजना आहे आपल्या हा जे यांचे ध्येय उद्दिष्ट आहे साध्य करण्यासाठी प्रत्येकाने हातभार लावलेला.
या ठिकाणी अ, MASHAL news network पत्रकार बंधू गंगाराम वाराणसी साहेब या ठिकाणी येऊन आमच्या या उपक्रमाची दखल घेतली. निश्चितच आम्ही मशालचे आणि सर्व या पत्रकार बंधूंचे आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो.
धन्यवाद. मशालच्या वतीने आमच्या आमच्या आपल्या उपक्रमास शुभेच्छा, पुढील वाटचालीस धन्यवाद. प्रेस रिपोर्टर गणेश बसवत, गंगाराम वारंगडे, मशाल.
हा, मी नंतर आहे, मी नंतर आहे.
हा, हा प्रत्यय झाला हा.
तुम्ही आहे पाहिजे.
नाही, सामान्य रूप काय झालं? ते घर आहे ना, हे झालं फक्त सामान्य रूप. आणि हे आहेत ना, हे ते प्रत्यय लागले. बरं, तुम्ही दाखवा मला करून शब्द लिहा. चला बरं, पोपट लिहा. लावा बरं प्रत्यय आणि शब्द योग्य वेळ लावायला आणि सामान्य रूप सांगा बरं. परत काय होईल मग? पोपट काय झाला? हा मूळ शब्द. लावा बरं प्रत्यय मग काय काय होईल मग? काय घ्या,
नमस्कार प्रेक्षक, आताच आपण बघत होतो ग्राउंडवरती मुलांना मुलांचं प्रशिक्षण आपले चालू होतं आणि इथं या ठिकाणी एक लेक्चर आपले चालू आहे.
सांगा बरं आता कसं येईल मग?
आपल्याला प्रत्येकाला प्रश्न पडला असेल का हे नेमका काय दाखवायला आम्हाला, काय चालू आहे, याबाबत आपण या ठिकाणी आज विक्रमगड तालुक्यातील मांड या गावामध्ये आलेलो आहोत.
गोदावरी, गोदा
या ठिकाणी आपण इथं एक बोर्ड बघत असाल, आदिवासी कोकणा जमात प्रतिष्ठान पालघर. प्रेक्षक हो, महाराष्ट्रामध्ये विचार केला तर सत्तेचाळीस जमाती आहेत आणि या सत्तेचाळीस जमातीपैकी कोकणा ही एक जमात आहे आणि या कोकणा जमातीने कोकणा जमातीतील काही होतकरू तरुण मंडळीने एकत्र येऊन या ठिकाणी आपल्या समाजातील समाज बांधवांना, आपल्या युवकांना सैन्य सैनिक वनरक्षक तसेच पोलीस भरतीपूर्वीचे प्रशिक्षण आपल्या समाजातील मुलांना कशा पद्धतीने देता येईल यासाठी एकत्र येऊन या ठिकाणी एक हे आदिवासी कोकणा जमात प्रतिष्ठान पालघर हे एक संस्था स्थापना आपली केलेली आहे आणि त्या संस्थेमधून ते इथं या परिसरातील आदिवासी विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण सैन्य भरतीपूर्वी किंवा पोलीस भरतीपूर्वी किंवा वनरक्षक भरतीपूर्वीचे प्रशिक्षण हे देत असतात.
नंतर काय लिहिलं?
आज आपण येथील इथे येऊन येथील पदाधिकाऱ्यांशी याबाबत आपण विचारविनिमय आपले करणार आहोत. नेमका त्यांचा हेतू काय होता, उद्दिष्ट काय आहे नेमका, हे आपण इथे आज प्रत्यक्ष या ठिकाणी भेट देऊन येथील जे या संस्थेचे जे प पदाधिकारी आहेत यांच्याकडून नेमका आपण याविषयी माहिती करून आपले घेऊया. नमस्कार साहेब, या ठिकाणी आपण विक्रमगडचे
नमस्कार.
माजी रिटायर बी डी ओ साहेब आहेत, या हे सुद्धा या संस्थेचे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी हे हा ही जी संकल्पना होती ही संकल्पना आपल्या कशा पद्धतीने तुम्हाला सुचली किंवा काय याची नेमकं आम्हाला इथं प्रत आपल्या प्रेक्षकांना याबाबत माहिती द्यावी.
नमस्कार, मी राहुल धूम, आदिवासी कोकणा जमात प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष म्हणून बोलत आहे. या आपल्या मुलांना परीक्षेमध्ये स्पर्धा करण्यासाठी जी काही म महत्त्वाची भूमिका असते की ती कॉन्फिडन्स नसतो की मी प्रत्यक्षात मुलाखतीला गेल्यावर मला काय होईल, काय विचारलं जाईल, त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही या पोलीस भरती, सैन्य भरती किंवा वनरक्षक भरतीचं प्रशिक्षण सुरू केलेलं आहे. आपल्याला मुलांना दोन प्रकारचं आम्ही प्रशिक्षण देतो, एक ग्राउंडवरचं आणि एक बौद्धिक. दोन्ही मुलांना चांगल्या प्रकारे आत्मसात व्हावं, मुलांचा कॉन्फिडन्स व्हावा, त्यांना परीक्षेत येणाऱ्या अडचणी किंवा जे फेल होतात किंवा नापास होतात किंवा निवड केली जात नाही ती निवड जास्तीत जास्त व्हावी म्हणून आम्ही आज हा प्रकल्प सुरू करायचं ठरवलेलं आहे. गेले तीन चार महिने, तीन महिने जवळजवळ सुरू आहे. आतापर्यंत जवळजवळ साठ मुलांनी नोंदणी केली, परंतु रेग्युलर असे चाळीस मुलं येत असतात. त्यांचा डेली अभ्यासक्रम सुरू आहे.
हा, मला साहेब इथे एक विचारायचं आहे की या ठिकाणी आपण जो कोकणा समाज प्रतिष्ठान असा या संस्थेचं नाव ठेवलेलं आहे, या ठिकाणी येताना विद्यार्थी फक्त कोकणा समाजाचेच आपण घेतले जातात की इतर पण आपला सर्व आदिवासी समाजाचे आपण विद्यार्थ्यांना समाविष्ट करून घेतात, याबाबत आपण माहिती द्यावी.
आम्ही जरी कोकणा जमात प्रतिष्ठानने हा कार्यक्रम सुरू केला असला प्रशिक्षण केंद्र, तरी इथं सर्व जमातीचे, आदिवासी जमातीचे मुलांना प्रवेश आहे. मुलं मुली आहेत, त्यांना म्हणजे फक्त कोकणा जमातीचेच मुलं पाहिजेत असा प्रश्न नाही आहे. धन्यवाद.
धन्यवाद, खूप छान. मला साहेब या ठिकाणी सांगायचं आहे आपल्याला की एवढा मोठा आपल्याला उपक्रम हाती घ्यायचा झाला तर आपल्याला आर्थिक बाबीचा खर्चाची बाब आहे, तर या ठिकाणी मुलांसाठी म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचा रोल म्हणजे प्रशिक्षकाचा आहे. मग प्रशिक्षणाचा जे खर्च वगैरे आहे याबाबतचे नियोजन आपण आपले कशा पद्धतीने आप केलेलं आहे?
पहिल्यांदा तर ही जागा मानगावाच्या ग्रामस्थांनी आम्हाला ग्रामपंचायतीद्वारे ठराव करून दिली. ही जागा निलेश गांगोडा त्यांच्या परिवाराने ग्राउंडसाठी उपलब्ध करून दिली. तसंच हे जे आपण बघत आहोत शेड आहे, हे राजन पवार यांच्या मालकीचं असून त्यांनी जागा दिल्याने आपण हे शेड बांधून मुलांना बसण्याची सुविधा केली. इथले जे दोन शिक्षक आम्ही नेमणूक केलेले आहे ते स्वयंसेवक म्हणूनच काम करतात. त्यांना अल्पसं मानधन आम्ही देतो आमच्या स्वतःच्या खर्चातून आणि त्याच्यासाठी आपल्याच म्हणजे तालुक्यातीलच सर्व जे आपले कार्यकर्ते आहेत आमचे, ते एकमेकाचं मानधन देण्यास पुढे आलेले आहेत. गेले चार महिन्याचा हा प्रशिक्षण कालावधी आहे. प्रत्येक महिन्याचं दोन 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 दोघांचंही मानधन आम्ही देणार आहोत, त्यांचं प्रत्यक्ष आपल्या खिशामधून देणार आहोत. नंतर ह्या शेडसाठी जवळजवळ बांधण्यासाठी आपल्याला इथे एक यादी आपण दाख बघित बघत असाल. पहिल्यांदा गोपाळ भोये म्हणून गोपाळ बोरसे यांनी एकावन्न हजाराची देणगी दिली. आपले सुरेंद्र टोपले सर आहेत.